नमस्कार, पी एस पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज चकली रेसीपी बनवणार आहे. तर तांदळाचं पीठ दोन कप घेतलेलं आहे. तर याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर दोन कप पाणी घेतलेलं आहे मी. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर तोपर्यंत मी चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. लाल तिखट टाकायचे पाण्यामध्येच, ओवा टाकायचा आहे, धने जिरे पावडर, तर लसण मीठ घेतलेलं आहे मी. लसण मीठ टाकायचे चकलीला. तूप टाकायचे एक चमच्याभर. तुपाच्या ऐवजी लोणी पण टाकलं तर चालते. आणि चिमूटभर हिंग टाकलेलं आहे मी. तर आता ही पीठ पिठाची उकड काढून काढून घ्यायचे. तीळ टाकायचे दोन चमचे. तर ताटाला तूप लावून याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचे, थोडासा पाण्याचा हात लावून. तर थोडंसं पीठ पोळत आहे, थोडं थंड होऊ द्यायचे. तर थंड झाल्यावर मी एकदम छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. जेवढं घट्ट पीठ असेल तेवढी चकलीचे चकलीला काटे येतात. तर आता शेवग्यामध्ये भरून घ्यायचे. तर मी चकलीची ताटली लावलेली आहे. तर प्लेटला तूप लावून आपल्याला चकली तयार करून घ्यायची. तर अशाच पद्धतीने सर्व चकल्या तयार करून घ्यायच्यात. तर पेपरवर पण चकल्या करून तयार करून घेतल्या तर चालतील. तर तेल एकदम गरम करायचे आणि चकली सोडायची तेलामध्ये. तर तळत आलेली आहे चकली. अशाच पद्धतीने सर्व चकल्या तयार केलेल्या आहेत मी. एक चकली तुम्हाला मोडून दाखवत आहे. एकदम खुसखुशीत चकली तयार झालेली आहे. धन्यवाद.